Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
निवडून आले. दुसऱ्या वेळेला जेव्हा थांबले तेव्हा 54% मतांनी निवडून आले आणि तिसऱ्या वेळी जेव्हा थांबणार, आता थांबले तेव्हा किती मतांनी निवडून आणणार? हा, अरे कॅन्डिडेट पण आहेत ना ऑपोजिट, त्यांना थोडं ठेवा. 70% करूया, पण आपल्याला हॅट्रिक करायची आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या ह्या तीनही मंडळामध्ये आपण उत्तम रीतीने काम करतोय. आणि हे उत्तम रीतीने काम केव्हा होतं? जेव्हा आपले आमदार आपल्या बरोबर असतात आणि आपल्या भावासारखे ते काम करतात तेव्हा आपण हे करू शकतो. 2014 असू द्या, 2019 असू द्या, तुम्हीच सगळ्या बहिणी त्यांची ताकद होऊन त्यांच्याबरोबर सातत्याने होता आणि त्याचमुळे ते एवढ्या जास्त मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे. आणि मी पण विचार करत होते, अरे एवढ्या बहिणी सगळ्या बरोबर आहे, आम्ही गोव्याहून इथे यायची गरज आहे का? बरं आपल्याला काय मत नाही, बरोबर आहे? मला मत आहे इकडे नाही, मतं कुणाकडे आहेत? तुमच्याकडे आहेत. बरं ताई अशा म्हणत होत्या की आम्ही वाड्यावरून सगळ्यांना बोलवलं असतं. आत्ताच ज्या माझ्या बहिणी आल्या आहेत, कुठून कुठून खुर्च्या अगदी शोधून इथे बसतायत, खुर्च्यांचा सुद्धा अभाव झालेला आहे. काही काही बहिणी आमच्या तिसऱ्या वेळी आपल्या कणकवली विधानसभा क्षेत्राहून भरघोस मतांनी निवडून येणार आणि ती पूर्ण जबाबदारी तुमची. भले भले आता काही काही सांगत आहेत, हा विरोधकांचं काय काम आहे, फक्त विरोधच करायचा, बरोबर की नाही? पण दर एक माणसाचा जो माणसाचं मन जाणतो ना, तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, तो महायुती सरकारचा कार्यकर्ता, तो महायुती सरकारचा कार्यकर्ता दर एका स्त्रीचा आदर करतो आणि तो दर एक स्त्रीचा आदर करतो. आणि ते सरकार महायुतीचं सरकार, म्हणूनच आम्ही म्हटलं की लाडकी बहीण योजना माझ्या बहिणीसाठी आणावी, बरोबर? बाकीच्यांनी फक्त सांगितलं ही लाडकी बहीण योजना आलेली आहे, ही काही योजना बरोबर नाही, आपण न्यायपालिकेत जाऊया आणि याच्या विरोधात याचिका घालूया. आणि हेच भले लोक आहेत हा, ते सांगतायत आता आता आपण म्हणे 3000 रुपये देणार. ऐकलेत काय कुठे?
देणार काय ते? देणार काय ते? नाही देणार. कुणीतरी एकटा होता, त्याला पप्पू वगैरे पहिली म्हणत होते. सो तो काय तो होता, त्याने म्हणाला की काय की आपण कर्नाटकामध्ये सरकार आलं तर खटाखट पैसे येणार. बायका अगदी बोलल्या तिथे आणि खटाखट मतं पण घातली. आता फक्त आवाजच येतोय खटाखट, पैसे आलेच नाही आहेत. कळालं तुम्हाला? कळालं तुम्हाला? आता एक लक्षात ठेवा, तुम्ही सगळी जणी इकडून आल्यात वेगवेगळ्या वाड्यातून, बरोबर, वेगवेगळ्या गावातून, सगळ्या बहिणी पोहोचल्या नाही. आता त्यांना वेगवेगळं सांगितलं जाणार, पण हे मत पटवून देण्याचं काम कुणाचं? कुणाचं? अरे माझा आवाज केवढा होता, माईक आहे ते बरोबर आहे, पण तरी सुद्धा कुणाचं काम? आपलं काम आहे. मग ते हे सांगायचं की बाबा भारतीय जनता पार्टी सरकारची जी योजना सुरू होते ती कधीच न बंद होण्यासाठी. कारण की गोवा राज्यातून माझी बहीण आली होती सुलक्षणा सावंत, तिने सांगितलंय की गोवा राज्यामध्ये गेल्या 13 वर्ष, गेली 13 वर्ष आपण भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये गृह आधारच्या नावाने 1,500 रुपये आपल्या महिला भगिनींना देतोय. आणि जवळचा क्षेत्र आहे, बरोबर की नाही? आपण लाडली लक्ष्मी योजना सुद्धा आहे. लाडली लक्ष्मी योजनेच्या अंतर्गत 1 लाख रुपये दिले जातात. मग हे एवढं सगळं असताना आपण आपल्या महिलांना म्हणजे सांगायला पाहिजे की बाई ग, ही स्कीम जसे विरोधक सांगतायत की फक्त इलेक्शनसाठी आणली आहे, ती इलेक्शनसाठी नव्हे, ही आपल्या सन्मानाची गोष्ट आहे आणि ही गोष्ट अशीच, ही योजना अशीच पुढे चालू राहिली. आपण आणखी एक योजना बघितली की त्यांनी सांगितलं, आता आमच्या गोव्यामध्ये जेव्हा सुरू झाली ती 1000ने सुरू झाली आणि 2014मध्ये त्याची संख्या म्हणजे रक्कम जी आहे ती 1500 केली. पण इथे आपल्याला 1500 रुपये आत्ता कुठे भेटले आणि या 4 महिन्यातच परत एकदा, बरोबर काय, परत एकदा सांगितलं किती होणार आता, 2100 होणार आहे. हा मान तुमचा आहे. आम्ही उगाच सांगितले, त्यांनी 3000 केले म्हणून आम्ही उगाच 4000 सांगितले नाही. जे होऊ शकतं, जे बजेटमध्ये बसतं, असाच सगळा विचार करून आम्ही 2100 सांगितलंय, उगाचच नाही. त्यांनी 3000 सांगितले, आता काय ते पावणी आहे काय, काय 3000 सांगितले म्हणून आम्ही 4500 सांगूया, नाही, बजेटमध्ये पण बसायला पाहिजे. या महाराष्ट्र प्रदेशात आपण वेगवेगळी कामं चालू, वेगवेगळ्या योजना आहेत.